AMRAVATI महानगरपालिकेच्या सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या आमसभेत युवा स्वाभिमानाच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच गोंधळ घातला.
युवा स्वाभिमान पार्टीचा, युवा स्वाभिमान पार्टीचा, कामगारांना न्याय, कामगारांना न्याय. असे कसे देत नाही, असे कसे? अरे धसालो अंदर.
या घटनेच्या निषेधार्थ महापौर चेतन गावंडे यांच्या नेतृत्वात महापालिकेच्या सर्व पदाधिकारी व नगरसेवकांना घेऊन शहर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांची भेट घेऊन संबंधित आंदोलकांवर कठोर कार्यवाहीची मागणी केली आहे. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीतर्फे AMRAVATI महानगरपालिकेमध्ये झालेल्या गोंधळाच्या निषेधार्थ जयस्तंभ चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी पालकमंत्री प्रवीण पोटे, महापौर चेतन गावंडे, सभागृह नेता तुषार भारतीय, शहराध्यक्ष किरण पातुरकर यांच्यासह भाजपाचे सर्व नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
नगरपालिकेची सर्वसाधारण सभा सुरू असताना युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते सभागृहामध्ये अनधिकृतपणे प्रवेश केला आणि त्यानंतर सदनाचं कामकाज हे बाधित झालं आणि नंतर कालांतराने ते स्थगित केलं. खरं पाहिलं तर लोकशाहीमध्ये विरोध करायचे अनेक आयुध आहे. त्यांना विरो एखाद्या मुद्द्याचा विरोध करायचा असेल, आपली मागणी सादर करायची असेल तर त्यांनी लोकशाहीच्या परंपरेला अनुसरून आपला विरोध किंवा मागणी मागायला पाहिजे होती. परंतु असं न करता एखाद्या सभागृहामध्ये अनाधिकृतमध्ये प्रवेश करणे आणि त्यानंतर कामकाज बंद करणे खरं तर हे लोकशाहीला काळीमा फासणारी घटना होती. या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. या निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक आज या ठिकाणी महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ आम्ही निषेध व्यक्त करत आहे, मूकमोर्चा या ठिकाणी करत आहोत आणि त्या गांधी विचारावर त्यांनी चालावं आणि आम्ही पण गांधी विचारावर चालून आपला निषेध व्यक्त करत आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.